नमस्कार दादानो काकांनो, आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने आता आणलेली एक नवीन योजना, योजना नाही म्हणता येणार याला, त्यांनी जर्मनीसोबत करार केलेला आहे की इकडचे जे आपले शिक्षित कौशल्य प्राप्त केलेले लोक आहे, जसं आता मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे की कुठले कुठले लोक आहे, ठीक आहे, तर त्यांना जर्मनीमध्ये कामासाठी एक संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि ती संधीच्या कशी त्यांना उपलब्ध होणार आहे ते आपण इथं सगळं डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, 5 मिनिटामध्ये आपण सगळं कव्हर करू. त्याच्यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे, कशा पद्धतीनं काम होणार आहे, जर्मनीत कसं कामाला पाठवलं जाणार आहे, त्याचा खर्च वगैरे कोण देणार आहे, पगार किती मिळणार आहे, या सर्व गोष्टी आपण जवळपास चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर बघा स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र शासनाचा GR आहे. ठीक आहे, दिनांक 11 जुलै 2024 पासून तो आलेला आहे. आपण थोडं लेट केलं कारण आपण या विषयावर विशेषतः बनवत नाही व्हिडिओ, परंतु हे मला गरजेचं वाटलं त्याच्यामुळे हे बनवतोय. ठीक आहे, तर आपल्यापैकी बरेच लोक जाऊ शकतील तिथं. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या बऱ्याचशा अशा कला त्याच्यामध्ये मी वाचलेल्या आहेत GRमध्ये, ज्या आपल्या सर्वसाधारण लोकांना आहेत, तर ते लोकंसुद्धा तिथं कमवू शकतात. ठीक आहे, चांगल्या पद्धतीनं आपल्या कमीत कमी इकडे आपल्या जर एखादं सर्वसाधारण प्लंबर म्हटला तर तो इकडं 10,000 कमवत असेल तर तो तिकडे 50,000 रुपयापर्यंत कमवू शकतो. म्हणजे सर्वसाधारण आयडियासाठी मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, तर बघा हा जो GR आहे मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणारच आहे, तर आपण मुख्य मुख्य घटक पाहून घेऊ. ठीक आहे, जेणेकरून 5 मिनिटामध्ये व्हिडिओ कव्हर होईल. हा जो GR आहे मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ठीक आहे, किंवा मग कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करून देईल. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये जो तुम्हाला जिथं जर्मनीमध्ये आता सगळ्यात मोठी अडचण काय राहणार आहे तुमची, सगळ्यात मोठी अडचण भाषा. ठीक आहे, जर्मनीमध्ये जाऊ आम्ही तर तिथं भाषा जर्मन बोलावी लागेल. ठीक आहे, तर जर्मन भाषा शिकण्यासाठी शासनाने करार केलेला आहे मित्रांनो. त्या करारामध्ये 4 महिन्याचं प्रशिक्षण आपल्याला मुफ्तमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, फ्रीमध्ये मिळणार आहे 4 महिन्याचं प्रशिक्षण. त्या 4 महिन्याच्या प्रशिक्षणासाठीचा जो खर्च असणार आहे, तिथं राहण्याची सोय, जिल्हा स्तरावर राहण्याची सोय वगैरे तयार करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर राहण्याची आणि खाण्याची सोय हे सर्वच सर्व खर्च शासन उचलणार आहे 4 महिन्यांसाठी. ठीक आहे, तर तिथं 76 कोटी रुपयापर्यंतचा जो खर्च होणार आहे तो शासन भरणार आहे. ठीक आहे, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आहे, तर जागा किती आहे, तर टोटल 10,000 जागा आहे मित्रांनो. ठीक आहे, एका प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10,000 नाही आहे, पूर्ण महाराष्ट्र मिळून 10,000 जागा आहे. ठीक आहे, आता 10,000 जागाही भरपूर झाल्या, तुम्हाला कमी वाटत असतील मित्रांनो, परंतु सर्वसाधारण घरचा माणूस जर्मनीत जाणार हे शक्य नाही वाटत आहे, तरी 10,000 जागा त्याच्यामुळे तेवढ्या शिल्लकच आहेत त्या. तर आता आपण पाहू की कुठल्या कुठल्या कामांसाठी तिथं जायचं आहे. तर 4 महिन्यांमध्ये तुम्हाला जर्मन भाषा शिकता आली तर त्याच्यानंतर Goethe Institute, GOTHE institute नावाचं एक प्रशिक्षण संस्था आहे, ते त्यांचे जे जर्मनची, ठीक आहे, त्याचे आपल्याला प्रशिक्षण झाल्यानंतर आपल्या भाषेची टेस्ट घेतील, म्हणजे परीक्षा घेतील आणि परीक्षेनुसार आपल्याला किती मार्क्स वगैरे मिळतात किंवा आपली पात्रता आहे की नाही जर्मनीत जाण्यासाठी, त्याच्यानुसार आपल्याला सर्टिफिकेट मिळणार त्यांच्याकडून. ठीक आहे. ते गोथे इन्स्टिट्यूट हे एक अशी संस्था आहे त्यांच्या गव्हर्नमेंटची जर्मनीच्या, की जसं आपलं महाराष्ट्र शासनाच्या एखादी संस्था असते तशा संस्थेप्रमाणेच ती संस्था आहे जे सर्टिफिकेशन देते, ट्रेनिंग प्रोग्राम चालवते त्यांच्या जर्मन भाषेमध्ये, तर त्याचे सर्टिफिकेट तिथं व्हॅलिड असतात. ठीक आहे. तर आता कुठले कुठले जॉब आहे जिथं तिथं आपल्याला मिळणार आहे, तर बघा हेल्थकेअरमध्ये जर जॉब बघायचे झाले तर नर्स आहे, लॅब असिस्टंट आहे, रेडिओलॉजी असिस्टंट आहे, डेंटल असिस्टंट आहे, care giver to sick and senior citizen म्हणजे काय आता हे, तर हे आजारी लोकांना सांभाळायचं काम करणारेसुद्धा तिथं आहे. असं नाही आहे की तुम्हाला स्किलच पाहिजे, सर्वसाधारण तुम्हाला जर्मन भाषा जर आली तर तुम्हाला जॉब तिथं आहे, हे लक्षात घेऊन घ्या तुम्ही. ठीक आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर डॉक्युमेंटेशन सांभाळणारा माणूस, जसं आपल्याकडे एक सर्वसाधारणतः महाई सेवा केंद्रवाला असतो तशा पद्धतीचं रिसेप्शनला पैसे वगैरे घेणारा कॅशियर वगैरे असतात, तशा पद्धतीचं documentation and coding third party administration नावाचा जो जॉब आहे तिथं. ठीक आहे, अकाउंटिंग अँड ॲडमिनिस्ट्रेशन पण तेच आलं. आता हॉस्पिटॅलिटीमध्ये, हॉस्पिटॅलिटी म्हणजे काय मित्रांनो की एखाद्याची सोयपाणी लावणे. ठीक आहे, सोयपाणी लावणे म्हणजे आता त्याच्यात तुम्हाला वेटर, रिसेप्शनिस्ट म्हणजे रिसेप्शनवर पैसे वगैरे घेणारा. ठीक आहे, तर कुक्स स्वयंपाक वगैरे करणारा, हॉटेल मॅनेजर, त्याच्यानंतर अकाउंटंट आणि हाऊसकीपर आणि क्लीनर. हाऊसकीपर म्हणजे काय मित्रांनो की तिथं जे काय बाथरूम वगैरे जे काय स्वच्छता प्रसाधन आपलं जे असतं ते स्वच्छ करण्यासाठीचे हाऊसकीपर वगैरे. ठीक आहे. प्रोफेशन क्राफ्ट्समॅन जर म्हटलं तुम्ही, क्राफ्ट्समॅन म्हणजे काय, ज्या कारागीर. ठीक आहे, तर कारागीर कशामध्ये, इलेक्ट्रिशियन असेल, इलेक्ट्रिशियन आपला सोलारमध्ये प्रख्यात असेल, हीटिंग टेक्निशियन म्हणजे मित्रांनो हे सांभाळणार आहे, इस्त्री वगैरे हीटर वगैरे सांभाळणार आहे असे हीटिंग टेक्निशियन. ठीक आहे, बॉयलर वगैरे पाहणारे यांच्याबद्दल कळणार. ठीक आहे, किंवा मायक्रोवेव्ह ओव्हन वगैरे या जे काय गरमी काम करणारे जे काही यंत्रणा आहे त्यांच्यातले टेक्निशियन्स, पेंटर्स, कार्पेंटर्स, त्याच्यानंतर मिस्त्री लोक, प्लंबर. ठीक आहे, प्लंबर म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, मेकॅनिक्स फॉर व्हेकल रिपेअर, आता जे काही गॅरेजवाले असतात आपले त्यांचेसुद्धा काम आहे तिथं. ठीक आहे, आणि आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते आहे, तर ड्रायव्हर आहे मित्रांनो, मग ते बस असो, ट्रेन असो, ट्रक असो किंवा मोठं काहीतरी वाहन असो दुसरं, ठीक आहे. सेक्युरिटी म्हणजे आपलं वॉचमन वगैरे, डिलिव्हरी देणारा डिलिव्हरी बॉयसुद्धा, पॅकर्स अँड मुव्हर्स म्हणजे काय की पॅकेज करणं, पॅकिंग करणं, कुठल्याही सामानाची पॅकिंग करणं, ठीक आहे. एखादा सामान डिलिव्हरी होण्याच्या पूर्वी त्याला जी पॅकिंग केल्या जाते तशा पद्धतीची पॅकिंग राहू शकते, ठीक आहे. एअरपोर्ट स्वच्छताकर्मी, ठीक आहे. हाऊसकीपिंग पुन्हा इथं सेल्स असिस्टंट आणि वेअर हाऊस असिस्टंट. वेअर हाऊस म्हणजे जे काय साठेबाजी करतो आपण, जिथं काही माल वगैरे ठेवलेला असतो किंवा कुठलाही वस्तू वगैरे भंडारण केलेलं असतं, तिथं त्याची व्यवस्था पाहायचं काम वेअर हाऊस असिस्टंट वगैरे करतात, ठीक आहे. आता कार्यपद्धती आणि प्रशिक्षण वगैरे कोण कसं घेणार आहे, जिल्हास्तरीय समिती नेमला जाणार आहे, त्याच्यामध्ये कोण कोण अध्यक्ष सदस्य असणार आहे, त्याचा चार्ट आहे. तर अशा पद्धतीचं खाली हे दिलेलं आहे की आता हे आपल्या काही कामाचं नव्हतं. मी तुम्हाला सर्वप्रथम सांगलं की तुम्हाला जर्मन भाषा आली पाहिजे तर तुमच्यासाठी कुठला ना कुठला जॉब तिथं आहेच, ठीक आहे. जर तुम्ही सर्टिफिकेशन प्राप्त केलं तर तिथं तुम्ही नक्की कमवू शकणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आता हे बघा, अशा पद्धतीचं सर्टिफिकेशन आहे, A1 A2 B1 B2, ठीक आहे. त्यांच्यानंतर बघा जे काय कार्यपद्धती वगैरे हे पण आपल्या काही कामाचं नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट हे मित्रांनो, आता बघा काही तरतुदी मी तुम्हाला महत्त्वाच्या तरतुदी दाखवणार आहे शासनाच्या, ते लक्षात घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. ते काय आहे तर त्याच्या तिथं जे जाण्याचा विजा वगैरे जे काय तुम्हाला दिला देणार आहे ते महाराष्ट्र शासनच ते सर्व तयारी करणार आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सहायता वगैरे करणार आहे. सर्वसाधारण तरतुदी बघा, आता स्क्रीनवर तुम्ही सर्वसाधारण तरतुदी बघताय. त्या तरतुदींमध्ये पहिला नंबरचा पॉईंट बघा, जर्मनी येथे काम करत असताना अपघात वा अन्य कोणत्याही कारणामुळे अपंगत्व, कायमस्वरूपी अपंगत्व अथवा मृत्यू झाल्यास संबंधित व्यक्तीस अथवा त्याच्या कुटुंबाचे कोणतेही आर्थिक दायित्व महाराष्ट्र शासनावर असणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्र शासन तिकडं तुमचं काही जरी झालं तर त्याच्यासाठी ते जबाबदार राहणार नाही आहे. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे जो मला दाखवायचा होता, ठीक आहे. आता या बाकीचा परत त्यांनी या वित्तीय खर्च वगैरे जो काय असतो तो दाखवण्यात आलेला आहे, तो आपल्या काही कामाचा नाही आहे. ग्रामीण भागातल्या माणसासाठी 7,000 रुपये ते त्या संस्थेला देणार आहे आणि 10,000 रुपये शहरी भागातल्या लोकांसाठी देणार आहे. तर हा खर्च आपल्याला नाही भेटणार मित्रांनो, हा डायरेक्ट त्या गोथे इन्स्टिट्यूटला भेटणार, ठीक आहे, जे आपल्याला भाषेचं प्रशिक्षण देणार त्याच्यासाठी ते दिलेलं आहे. आणि हा जो GR आहे इथं www.maharashtra.gov.in या साईटवर सुद्धा देण्यात आलेला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या देशाची, स्वतःची आणि तुमच्या परिवाराची सुद्धा. धन्यवाद.